स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीच्या सर्व परीक्षा P S I S T I मंत्रालय लिपिक टी टी टेट तलाठी रेल्वे पोलीस भरती स्टाफ सिलेक्शन जिल्हा परिषद भरती आठवी स्कॉलरशिप क्लार्क ग्रामसेवक आरोग्यसेवक इत्यादी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. आत्तापासून आठ वर्षांनी ज्योतीचे वय तिच्या सहा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर तिचे आजचे वय काढा. आपण आजचं वय एक्स वर्ष मानलं, आठ वर्षांनी म्हणजे अधिक आठ बरोबर आठ वर्षानंतरच वय आहे. ओके, आठ वर्षानंतरचे वय. त्यानंतर सहा वर्षापूर्वीचं वय एक्स वजा सहा बरोबर सहा वर्षापूर्वीचं वय. ओके, सहा वर्षापूर्वीचे वय. आणि मग सांगितलेलं काय आहे, आठ वर्षानंतरचे जे वय आहे ते सहा वर्षापूर्वीच्या म्हणजे एक्स वजा सहाच्या दुप्पट आहे. हे सोडवायचं, एक्स अधिक आठ बरोबर दोन गुणायचं, दोन एक्स वजा बारा. या ठिकाणी अधिक आठ वजा बारा पाठीमागे घेतल्यानंतर अधिक आठ वजा बारा पण पाठीमागे आले, अधिक बारा झाले, बरोबर दोन एक्स तिथंच आहे, अधिक एक्स पलीकडे गेला, स्वरूप एकत्रित केली. मोठी संख्या आत्ता अधिक आठ आहे, वजा बारा लहान संख्या आहे ऋणचिन्ह असल्यामुळं, त्यामुळं मोठ्या संख्येकडे लहान संख्या घेऊन यायचं, म्हणूनच एक्स पलीकडे घेतले, दोन एक्स मोठे आहे, दोन एक्स वजा एक्स, चिन्ह बदलतात बाजू बदलल्यानंतर, बारा आणि आठ वीस आणि दोन एक्समधनं एक एक्स गेला, एक्स उरला, एक्स बरोबर वीस. म्हणजे आजचं वय विचारलेलं होतं, आजचं वय आपण एक्स वर्ष मानलेलं आहे, म्हणजे एक्स बरोबर वीस. अचूक पर्याय नंबर म्हणजे ड. ओके, पुढचा प्रश्न आहे, आठ माणसांचे सरासरी वय दोन वर्षांनी वाढले, त्यांच्यातील दोघे जेव्हा वीस आणि चोवीस वर्षाचे होते तेव्हा जागी दोन स्त्री आल्या, तर त्या दोघींचे सरासरी वय किती? या ठिकाणी आपण प्रथमतः हे पर्याय आहेत बावीस, चोवीस, तेवीस आणि तीस. एक्स हे स्त्रियांचे सरासरी वय मानूया, एक्स हे स्त्रियांचे सरासरी वय मानू, त्यामुळं दोन स्त्रियांचं दोन स्त्रियांचे वय काय झालं? दोन गुणिले एक्स. ओके. सरासरी वयाला आपण स्त्रियांच्या संख्येनं गुणलं, त्यामुळे दोन स्त्रियांचं सरासरी वय एक्स असेल तर दोन स्त्रियांचं वय दोन एक्स वर्षे. ओके. मग सरासरी वाढ काय झाली? सरासरी वाढ या ठिकाणी आठ गुणिले दोन बरोबर सोळा. आठ माणसांचं सरासरी वय दोन वर्षाने वाढलं म्हटलंय, त्यामुळे आठ दोन्ही सोळा. म्हणून या ठिकाणी हेच दोन एक्स बरोबर या ठिकाणी इथं त्यांच्यातील जेव्हा वीस आणि चोवीस वर्षाचे होते दोघेजण, त्यामुळे वीस अधिक चोवीस आणि हे सरासरी वाढ सोळा, त्यामुळं वीस आणि चोवीस चव्वेचाळीस आणि यातलं सहा पन्नास आणि दहा साठ, दोन एक्स बरोबर साठ, दोन एक्स बरोबर साठ, एक्स बरोबर तीस. त्यामुळे या ठिकाणी त्या दोघींचं सरासरी वय आपण एक्स मानलं होतं तर तीस वर्ष आहे. अचूक पर्याय नंबर चार. या ठिकाणी आठ माणसांचं सरासरी वय दोन वर्षांनी वाढलं म्हटलंय, त्यातील दोघे वीस आणि चोवीस वर्षाचे होते, म्हणून वीस आणि चोवीस वर्षामध्ये सरासरी जी वाढ आहे आठ दोन्ही सोळा, म्हणून सोळा वर्षे त्या वीस आणि चोवीसमध्ये मिळवलं. आणि एक्स हे स्त्रियांचं सरासरी वय असेल तर दोघींचं एकूण वय झालं दोन एक्स, म्हणून दोन एक्स बरोबर वीस, चोवीस आणि सोळा यांची बेरीज साठ आले. एक एक्स बरोबर तीस हे सरासरी वय आपण मांडलेलं होतं, म्हणून या ठिकाणी त्या दोघींचं सरासरी वय तीस वर्ष. अचूक पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आहे, रमेशचे एक तृतीयांश गणितातील गुण हे त्याच्या इंग्रजीतील गुणाबरोबर आहेत. त्याला दोन विषयात एकशे पन्नास गुण मिळाले तर त्याला इंग्रजीत किती गुण मिळाले? या ठिकाणी गणितातले आपण एक्स गुण मानू. हे पर्याय आहेत. इंग्रजीत किती गुण मिळाले? साठ, एकशे वीस, एकशे दहा, तीस. या ठिकाणी गणितातील गुण एक्स मानू आणि इंग्रजीतील वाय मानू, आणि त्यामुळे या ठिकाणी हे त्याच्या इंग्रजीतील गुणाबरोबर आहे, त्याला दोन विषयात दीडशे गुण मिळालेत, म्हणून या ठिकाणी आपला एक्स अधिक वाय बरोबर दीडशे म्हणजे एकशे पन्नास. आता एक तृतीयांश गणितातील गुण आहेत. एक तृतीयांश गणितातील म्हणजे एक्सचा एक तृतीयांश म्हणजे एक तृतीयांश एक्स.
बरोबर हा त्याच्या इंग्रजीतील गुणाबरोबर आहेत. हे गुण त्याच्या इंग्रजीतील हे त्याच्या इंग्रजीतील गुणाबरोबर आहेत म्हणजे एक छेद दोन वाय राहिलं, कारण एक छेद दोन आणि एक छेद तीन आणि एक छेद दोन यांची बेरीज येते एक येते. त्यामुळे एक म्हणून एक छेद तीन वजा केल्यानंतर इंग्रजीतील गुण एक छेद दोन राहिले. त्यामुळे या ठिकाणी रमेशचे एक तृतीयांश गणितातील गुण म्हणजे एक छेद तीन एक्स हे कुणाबरोबर आहेत तर इंग्रजीतील गुणाबरोबर आहेत, म्हणजे एक छेद दोन वाय. म्हणून या ठिकाणी एक्स बरोबर हा तीन आहे तो पलीकडे जाऊन गुणिले होणार आहे. तीन एके तीन, तीन छेद दोन वाय म्हणजे एक्स बरोबर तीन छेद दोन वाय. आता या ठिकाणी आपलं सूत्र आहे एक्स अधिक वाय बरोबर एकशे पन्नास. एक्स काय आहे तीन छेद दोन वाय, इथं किंमत ठेवायची तीन छेद दोन वाय अधिक वाय बरोबर एकशे पन्नास. ही स्वरूप पद्धत झाली. वाय वाय आपण छेद सारखा नाही तिरकाच गुणाकार करू शकतो. तीन एके तीन वाय अधिक बे एके बे दोन वाय, तीन एके तीन बे एके बे आणि छेदांचा गुणाकार बे एके बरोबर एकशे पन्नास. तीन वाय दोन वाय पाच वाय बरोबर एकशे पन्नासला भागिले दोन आहे ते गुणिले गेले. वाय बरोबर हे वाय गुणिले आहेत ते एकशे पन्नास गुणिले दोन भागिले पाच, पाच न एकशे पन्नासला भाग जातोय, पाच त्रिक पंधरा, पाच शून्य शून्य तीस आले. वाय बरोबर तीस दोन्ही साठ. वाय काय आहे, काय मानलेलं होतं? इंग्रजीतले गुण आपण वाय मानलेले होते, मग त्याला इंग्रजीत किती गुण मिळाले? साठ. वायची किंमत साठ आलेली आहे. अचूक पर्याय नंबर एक आहे ना इथं. ओके मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, एका सर्वेक्षणात सर्वे केलेल्यापैकी साठ टक्के लोकांकडे मोटारगाडी आणि ऐंशी टक्के लोकांकडे टी व्ही असल्याचे दिसून आले. त्यातील पंचावन्न टक्के लोकांकडे दोन्हीही होते. तर केवळ मोटरगाडी आणि केवळ टी व्ही असलेल्यांची टक्केवारी किती? या ठिकाणी आपल्याला एक्स काय मानलं पाहिजे? केवळ मोटारगाडी. प्रश्न काय विचारला आहे? केवळ मोटारगाडीने केवळ टी व्ही असल्यांची टक्केवारी किती? तर आपण एक्स टक्के मानूया. ओके, एक्स केवळ मोटारगाडी विचारलेलं आहे ते केवळ मोटारगाडी आणि केवळ टी व्ही असणारे बरोबर एक्स टक्के मानू. ओके, त्यामुळं आपल्याला एक्स टक्के म्हणजे काय आहे? मोटारगाडी असलेले, टी व्ही असलेले, दोन्ही असलेले. मोटारगाडी ह्या एक्स टक्केमध्ये मोटारगाडी असणारे आणि टी व्ही असणारे दोन्ही पण आहेत. ओके, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला एक्स टक्के म्हणजे नेमकं काय, तर हे साठ टक्के मोटारगाडी आहे, ऐंशी टक्के टी व्ही असणारे, म्हणजे साठ अधिक ऐंशी. साठ टक्के लोकांकडे मोटारगाडी आहे, ऐंशी टक्के लोकांकडे टी व्ही आहे आणि पंचावन्न टक्के लोकांकडे दोन्ही आहेत. म्हणून आपल्याला यांच्या बेरजेतून पंचावन्न टक्के वजा केलंच पाहिजे. म्हणजे आपलं उत्तराकडे आपण जातोय. साठ आणि एकशे साठ आणि ऐंशी एकशे चाळीस वजा पंचावन्न. साठमध्ये मोटारी आहेत, मोटारगाडी वापरणारे आहेत, ऐंशी टक्के ज्यांच्याकडे टी व्ही आहे ते आहेत आणि पंचावन्न टक्के लोकांकडे दोन्ही पण आहेत. म्हणून केवळ मोटारगाडी, केवळ टी व्ही यांची बेरीज एकशे चाळीस आहे. त्यातून जर आपण पंचावन्न टक्के दोन्ही असणारे वजा केले तर आपल्याला मोटरगाडी आणि टी व्ही असणारे मिळणार. दहामधून पाच गेले, पाच उरले. चौदामधून सहा गेले, पाच आणि एक हातच्या पाच आणि हातचे एक सहा, चौदामधून सहा गेले आठ, म्हणजे पंच्याऐंशी टक्के लोकांच्याकडं दोन्ही आहेत. मोटारगाडी, केवळ मोटारगाडीने केवळ टी व्ही असणारे यांची टक्केवारी आहे ना नंबर तीन पर्याय पंच्याऐंशी टक्के. ओके, कन्फ्यूज न करता अत्यंत साध्या पद्धतीनं साठ टक्के लोकांच्याकडे मोटार होती आहे, लो ऐंशी टक्के लोकांच्याकडे टी व्ही आहेत, म्हणून दोघांच्या बेरजेतून दोन्ही असणारे वजा केले की केवळ मोटारगाडीने केवळ टी व्ही असणारे मिळाले आपल्याला पंच्याऐंशी टक्के. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या यशस्वीतेसाठी तो शेअर करा. या ठिकाणी व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये त्या पद्धतीनं प्रोत्साहन दिल्यास पुढील व्हिडिओ करण्यासाठी निश्चितच एक नवी ऊर्जा आपल्याकडून मिळते. धन्यवाद.